जय शिवराय मित्रांनो, मी कोल्हापूरचा Kundan Patil. मी चाललोय फिरायला. हे बघा, बस आली. हे कार्ड टॅप केल्याशिवाय तुम्हाला इथल्या प्रवासाला एंट्री नाही. हा इथला नियमच आहे. इथनं पुढचा सगळा निसर्ग तुम्ही बघत राहा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला इथला निसर्ग. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये इथली बाजाराची दुकानं कशी असतात ते दाखवतो. तुम्हाला अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय शिवराय, धन्यवाद.